One two three four. कितला उडव.
दहा मिनिटं दिले, दहा मिनिटं. बरं, सुरुवात करूया दुसऱ्या बारीची.
जाऊ दे.
इथं आले आणि स्वतःच ठरवायचं, स्वतःचीच बॅट, स्वतःचीच बॉलिंग, स्वतःच एक टप्पा कॅच घ्यायचं आणि ठरवायचं मीच आउट, मीच आउट केला. सगळं हे आलं. रेस्पॉन्स द्या म्हणा, टाळ्या वाजवा, टाळ्या ह्या कधी. आणि वर म्हणतात मला तर भीक मागायचं गाणं. टाळ्यांच्या भीक मागितला ह्यानी, पण या भीक मागायच्या पदरात काही पडलं नाही आणि वरती गाणं म्हणतात भीक मागायचं. ह्या लोककलेशी नम्र असला, तोंडाळ बडबड नसेल, वाचाळ बडबड नसेल तर ही रसिक राजा ज्याप्रमाणे ढोलकी, कीबोर्ड, बुलबुल, ऑक्टोपॅड आणि पाचवं वाद्य म्हणजे तुमच्या टाळ्या, त्या अशा आपोआप मिळतात. ज्याप्रमाणे रंगदेवता साथ देते, नम्रपणा दिसला, तुमच्याकडे काहीतरी दिसलं की देते आणि ती मला मिळाली. आता भीक माग्या कोण? आ, एक पण एक एक टाळी नव्हती बारीला. आणि हे बादशाह, सात सुरांचे बादशाह, सप्तसुरांचे बादशाह, हे ऍक्च्युली सप्तसुरांचे बादशाह नुसतं सात सुरांचे नाहीत, साडेसात सुरांचा बादशाह. एक अर्धा यांचा स्वतःचा सूर आहे, किचाळे सूर. गणपती बाप्पा बाप्पा त्या भलं सगळी बारी आपल्या किचळत राहायचं नुसतं आणि स्वतःचा अर्धा सूर. आजपासून हे अखिल भारतीय किचाळेश्वर महामंडळाचे अध्यक्ष. हा, आणि आणि वर सांगायचं आणि आल्यानंतर ऐका तरी गंमत सांगतो, यायचं आणि मी कपडा फाडीन, हे फाडीन. मला गेल्या वर्षी पण हे सांगितलं की एवढा भिकारी माणूस मी बघितला नाही दुसऱ्याचे कपडे फाडून घेणारा. हे कपडा काय तुझ्या बापसान दिलेला आहे, हे कपडा काय तुझ्या बापसान दिलेलं नव्हत. म्हणून राजेश बुवा कपडे काय माझं फाडू नका, कारण मी ते विकत घेतलेले आहेत. तुमच्या बापसान दिलं की फाडा, बिनधास्त फाडा. दुसरी गोष्ट, मी कटिंग दिली, कटिंग दिली, कटिंग दिली. शक्ती तुऱ्यात चालीला चाल असतो, भागाला भाग असतो. हे कवालीवाले, हे कवाली चोरू चोरू ह्या गाण्यावरती फेमस फक्त व्हायचं, स्वतःचं काय द्यायचं नाही, दुसऱ्याच्या फक्त गाणी म्हणून दाखवायची, ऑर्केस्ट्रा करायचा, कव्वाली. तेच पद्धतीचे तुम्ही शाहीर, तरी आम्ही म्हणतोय शाहीर. ह्या शाहिरांनी माझं एक आव्हान आहे, शास्त्रात बारी करून दाखवायची.
शक्तीवालेचा नाच करून करून ह्याच्यात बाई घुसले, नळावर बायका भांडतात ना तसा कचा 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 कचा, त्या चव ना चौथा. हा, हे असा कसा असा आवाज आला पाहिजे. बेंबीच्या देठापासून आवाज नुसता काढायचा नसतो, आवाज हा इथून काढायचा असतो आणि तो आपोआप मिळतो. या ठिकाणी राजा इंदुलकर याकडून दोनशे एक रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे रियांश दादा येडगे, बाबा आलं मागापासून बघतोय अजून पैसे नाही कसं बाप, एक हजार एक रुपयाचं पारितोषिक. रियांश दादा येडगे नाम काफी आहे, अर्थात दिवाय. सचिन मुंबे साहेब पण आलेले आहेत, ऋणानुबंधाचे अध्यक्ष, पाचशे एक रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. ठेव. त्याच्यानंतर आपण एक गाणं घेऊया, नंतर पुढचं बोलूया. कुत्र्याचा विषय घेऊया. तुझ्या तोंडातल्या व्हानानं केलं गावभर गोंगाट. महाभारताचा विषय घेऊया, गायलेला आहे त्यांनी, भागाला भाग दिला पाहिजे माझ्या आदिमाईचा. तुझ्या तोंडातल्या व्हानानं केलं गावभर गोंगाट, धोंडी मारतील ढेंगात र कुत्र्या बघून झेंगाट, धोंडी मारतील ढेंगात र कुत्र्या बघून झेंगाट,
धोंडी मारतील ढेंगाट कुत्र्या बघून ढेंगाट, धोंडी मारतील ढेंगाट कुत्र्या बघून ढेंगाट.
पराक्रमाचं बक्षीस घेतलं, कुंती आईच्या कानावर घातलं,
कुंती आईच्या कानावर घातलं, कुंती आईच्या कानावर घातलं.
घ्यावा वाटून पाची पांडव, सहज सुंदर कुंतीनं म्हटलं,
सहज सुंदर कुंतीनं म्हटलं, सहज सुंदर कुंतीनं म्हटलं.
घेऊन पळाला वाहन कुत्र आपलंच तोंडात, घेऊन पळाला वाहन कुत्र आपलंच तोंडात.
धोंडी मारतील ढेंगाट कुत्र्या बघून ढेंगाट, धोंडी मारतील ढेंगाट कुत्र्या बघून ढेंगाट.
आता मला सांगा काय म्हणतात, का काना म्हणतात बुवा आयशी शिवाय नव्हता, दोन दोन आयशी. अरे आयशी शिवाय नव्हता कोण म्हणतो कोण? पण तू या ठिकाणी मी वसुदेव श्रेष्ठ करणार, तू यशोदा श्रेष्ठ करायची आहे, आईशीला तू श्रेष्ठ करायची आहे, पण स्वतःच आई आई मध्येच घातली बोलले ना, मग आई मध्ये स्वतः घालून घेतल्यानंतर आम्ही कशी श्रेष्ठ करणार? ती कृष्णाची आई असो, गवळणची आई असो, आईची बाजू तुम्ही मांडताय आणि तुम्ही म्हणताय मग स्वतःचीच आई जर मध्ये तुम्ही घातली त्याला मी काय करू शकत ना. आता भागाला भाग दुसरा असा, माझा हा पाचवा कार्यक्रम आहे, मी सगळी नवीन गाणी दिली. राजू ब्रिज, शशिकांत मांडवे, संदीप म्हादे, नंतर जयंत उजाळ, सगळ्या बाऱ्यांना ही सहावी बारी आहे. एक गाणं जुनं नाही, एक गाणं परत रिपीटेड नाही. ह्या सांगायच्या गोष्टी नाहीच आहेत. तुम्ही नवीन सुपारी घेता, नवीन बारी घेता, त्याप्रमाणे नवीन गाणी द्यायची. आम्ही त्याप्रमाणे दिलेली आहेत. आता आम्हाला म्हणतात हे सुरात नाहीत, यांचा सूर साडेसात सुराचा किचाळे सूर. आणि त्याच्यानंतर आता बघा, त्याने हे सांगितलं नाही, मी ते, त्यांनी एक प्रश्न विचारला की शिवाचं शिवाची उत्पत्ती कशी झाली, आम्ही त्याचं उत्तर दिलं. त्याने त्याने सांगितलं ते बरोबर आहे की नाही, म्हणजे ते बरोबर आहे, ते बरोबर आहे. आणि वर आम्ही एक प्रश्न विचारला, त्याच्याबद्दल काय बोललेले नाहीत ते आदिमायेबद्दल. हे अशा पळकुट्या वाटा ह्यांच्या, ह्याने एक दिवस तरी शास्त्राने बारी करून दाखवावी. हे नळावर जे भांडतात त्याप्रमाणे न भांडता ते भांडलं तरी त्यांना उत्तर द्यायला मी तयार आहे. आता असला झोमला असेल ना नाच्या विषयावरनं आणि त्या गवळणच्या विषयावरनं एवढा झोमला असेल आणि साईज मोठा छोटा मागणं भाजलेला एवढा झोमला असेल, परत बोलणार ना मला. आणि बोलले आपण तयार आहे, आपण तयार आहे, आणि ते पण व्याजासकट. दुसरं गाणं घेऊया. नाही अति करायचं, आपल्या लायकीत राहायचं. प्रल्हाद वंशामधली जी कथा आहे, नाही अति करायचं, आपल्या लायकीत राहायचं, जागच्या जागेवर ठेवून दोन जाईन सोडून रे, तुझं कंबरडच इथं मोडून रे, टाकीन हात पाय तोडून रे. हात हलवीत बघ, हलवीत बघ, त्या हातावरचा गाणं आहे. हा, तुझं कंबरडच इथं मोडून रे, टाकीन हात तुझं तोडून रे.
कंबरडच बुवा मोडून र, टाकीन हात तुझा तोडून र, बुवा कंबरडच बुवा मोडून र, टाकीन हात तुझा तोडून र.
ही प्रल्हाद वंशामधली कथा, प्रल्हाद वंशामधली कथा बाणासुराची तपश्चर्या ज्या वेळेला झाली आणि त्यावेळेला जे हात पाय तोडण्यात आले आणि त्या स्त्री वेश घेतला आणि त्याच्यावरची आहे. आता वेळ कमी आहे, अजून पाच दहा मिनिटं असतील, त्याच्यावरती मला विवरण करायचं आहे, हे मला ओपनला भेटणारच आहे, आपण करूया. पण एक एक त्यांच्या भागाला भाग देणं गरजेचं आहे, ते एवढे हे करतात ना. तर दुसरी गोष्ट म्हणाले मेल्या. काय बोलले? मेल्या. मेल्यानंतरची यांना क्रिया सांगू अजून एक, परत त्यांना ते बोलणार नाही. प्रत्येक गोष्ट हा माणूस शाहीर म्हणूया, त्या सचिन कदम बुवांची झलक दिसते यांच्या प्रत्येक गोष्टीत. कॉपी करायची एवढी नाही, तेही माझी एमपीएससी काढतात, काढू द्या, तुम्ही काढायला लागलात हरकत नाही. एमपीएससी काही कमजोर गोष्ट नाहीये. शक्तितुऱ्यातल्या मला वाटतं पहिलाच मी शाहीर असेल जी मला परमेश्वर कृपेने मिळाली, ते अभिमानाची गोष्ट आहे. तिला अशी तुम्ही कधीतरी करून बघा, नंतर तुम्हाला कळेल. दुसरी गोष्ट, धनगराचं गाणं बोलले, एकांना आज नोटीस गेलेला आहे, मी काय बोलत नाही. दुसरा आता नोटीस आलं की हात पाया पडून माफीनाम्याचा व्हिडिओ लवकरच येईल यांच्याकडून. पण सगळे जागृत झाले आहेत. हे घोरपी समाजाचे आहेत, त्या ब्राह्मण किंवा आता चतुर्वर्ण कुठला जात बीत कुठली मोठी नसते, पण तरी पण बाबा समजतात ब्राह्मण किंवा काय, हे घोरपी. मी कुणाची जात काढणार नाही. माझ्या बापानं मला आई वडिलांनी शिकवलेले, त्यांच्या आईनं त्यांच्या बापानं शिकवलं असेल, त्याला भाग देणार नाही. फक्त एक गाणं पुढचं घेतोय. यानंतर आपण अशा वळणावरती आहोत की कुणाची जात काढू नये, पात काढू नये. स्त्री पुरुष ह्या दोनच जाती आहेत. बाबासाहेबांचं संविधान नाही पाळत जात पात, बाबासाहेबांचं संविधान नाही पाळत जात पात, पण कोण काढील जो जात त्याचे पाडून टाका दात, जो पाळेल जो जात त्याचे काढून टाका दात,
तो काढील दात त्याचे पाडून टाका दात, तो काढील दात त्याचे पाडून टाका दात.
बाबासाहेबांचं संविधान, बाबासाहेबांचं संविधान नाही घडत जात पात,
तो काढील दात त्याचे पाडावे दात, पोरं काढेल गर्भगात, त्याचे पाडावे दात.
या ठिकाणी म्हणतात चालीला भाग आणि भागाला भाग देताना म्हणतात की कृष्णा गोकुळाला नाडू नको. अरे कृष्णाने गोकुळाला नाडलं नाही, गोकुळाला त्याने तारलं. हा जर एवढा भाग माहिती नसेल आणि म्हणतात हात जोडू नको, श्रीकृष्णाने कधीच हात जोडलेले नाहीत, हात जोडायला लावले, पाया पडायला लावलं. आणि अजून एक भाग असा, मग त्याचे म्हणतात ना, म्हणतात बुवा नापास झाले, गाईड दिलं गाईड, प्रश्नाचं उत्तर म्हणजे ग्रंथाचं नाव सांगितलं तरी पण नापास, गाईड देऊन पुढे. आणि म्हणून शाहीर तेवढंच बोला, ते जे चार पाच डायलॉग आहेत ते आता बंद करा. आपल्यासोबत बारे आहेत. मी पुन्हा एकदा सांगतो, मी फुशारक्या करत नाही, मी शक्तितुऱ्याच्या भल्यासाठी म्हणतोय. मला तुम्ही खासगीत काय बोलायचे ते बोला, व्हॉट्सअपला चार पाच मेसेज करा, शिव्यांचे चालतील. शक्तितुऱ्याला बाधक असं करू नका. तुम्ही सध्याचे अग्रणी शाहीर आहात, येणारी दहा वर्ष तुम्ही या शक्तितुरा गाजवणार आहात. येणारे तुमचे शिष्यमंडळी आहेत, तुमच्या पावलावर पाऊल टाकणार आहेत. असं काही चुकीचं वागू नका, कारण तुमच्याकडून ते चांगलंच घेणार आहेत. आपण बारीच्या सांगतेकडे जाताना या ठिकाणी म्हणतात की लग्नाची गाणी म्हणतात. मी लग्नाच्या असा देवाच्या कृपेने माझ्या पुण्याई मिळाली की जुनी जाणती माणसं आता एक एक मरत चालली. तुमच्या वाडीत आपण बघितलं असेल, गावात बघितलं असेल, म्हातारी माय लग्नाची जुनी गाणी म्हणणारी, ते आपण आता मरून चालल्या आणि आपण मुंबई पकडली. हळूहळू ही संस्कृती आता मरत जाणार आहे. एक दिवस आमच्या मुलांना सांगितलं ना, घाना जो भरिला घाना जो भरिला घाना जो भरिला चौखंडी भाताचा. त्यांना म्हणाले हे काय आहे, what is दिस? तर आपण सांगू लग्नाची पारंपरिक गाणी आहेत आणि मी ती जतन करतो, ती शक्ती तुरंत काय म्हणत नाही मी. आणि बोललो वाडवडिलांच्या ज्या गोष्टी आहेत, भल्लरी आहे, लग्नातली गाणी आहेत, लग्नात आपण श्लोक बोलतो, मंगलाष्टक अजून आहे ते पण ब्राह्मणच बोलतात, आणि लग्नाची पारंपरिक गाणी. ती म्हणाले की कोणाचं लग्न असं तर ह्यांना बोलवा, मला बोलवा, मी येईन, बिंदास येईन. सप्तसुरांचा बादशाह, अखिल महाराष्ट्र अखिल अखिल भारतीय किचाळेश्वर प्रसन्न आणि मंडळाचे अध्यक्ष मी नक्की येईन. हा हा. सहा महिने ते लग्नात लावतो बघा यांचं कसं कसं. हा हा विरार बॉईज, तुम्ही हे पहिलं पाऊल उचललंय, हा प्रवास थांबवू नका. तुम्हाला तुम्ही सगळे माझीच पोरात, माझ्या तुम्हाला शुभेच्छा आणि आशीर्वाद देखील. या तुऱ्याच्या पवित्र साजामध्ये माझ्या मायमाऊलींच्या साक्षीनं प्रतिस्पर्धी शाहीर राजेशजी निकम आणि त्यांचे गुरुवर्य वस्ताद विजयजी निकम आणि बाकीचे शाहीर मंडळी आणि सचिन धुमाक गेला नसेल तर त्यांनी यावं, बाकीचे शाहिरींनी यावं. या तुऱ्याच्या साजामध्ये आम्ही आरतीला मोठ्या मनानं तुम्हाला निमंत्रित करत आहोत. शाहीर आरतीला उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.